मित्रांनो नमस्कार, मी Ankush Patil, Ankush Patil agro मध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आता सलग जानेवारीमध्ये नवीन वर्षानिमित्त आपल्या सलग सहा कार्यशाळा झाला. आठ तारखेला घरी आलो. आज अकरा तारीख आहे. उद्यापासून तेरा तारखेपासून आपल्या जे महाराष्ट्रातून तमाम शेतकऱ्यांच्या विनंती होती की आग्रहपूर्वक निमंत्रण होतं की सर तुम्ही मराठवाड्यामध्ये या, तर मी मराठवाड्यामध्ये दिनांक तेरा दिनांक तेरा एक दोन हजार सव्वीस वार मंगळवार मंगळवारपासून आपल्या मराठवाड्यामध्ये सलग सात कार्यशाळा होणार आहेत. तर ती मराठवाड्यामधील पहिली कार्यशाळा मंगळवार दिनांक तेरा एक दोन हजार सव्वीस रोजी ठिकाण मुक्काम पोस्ट उदगीर, उदगीर या गावामध्ये उदगीरला शिवमंगल कार्यालय उदगीर या ठिकाणी होणार आहे सकाळी दहा वाजता. आणि तुम्हाला तिथं यायचं असेल तर इथले संपर्क नंबर आहेत तानाजी डावरे, त्यांचा मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव तीस पंधरा एकोणीस एकतीस, एक्क्याण्णव तीस पंधरा एकोणीस एकतीस. आणि दुसऱ्या आयोजकांचा तुम्हाला संपर्क जर ह्यांचा जर नाही लागला तर हनुमंत पाटील म्हणून आहेत, त्यांचा नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर ऐंशी ऐंशी अकरा, शहाण्णव त्र्याहत्तर ऐंशी ऐंशी अकरा. आणि तिसरे जे आहेत चंद्रकांत पाटील कवळखेडकर, यांचा नंबर आहे चौऱ्याण्णव एकवीस झिरो आठ डबल शून्य डबल शून्य, चौऱ्याण्णव एकवीस झिरो आठ डबल शून्य डबल शून्य. मंगळवारी तेरा जानेवारीला कार्यशाळा होणार आहे तर उदगीर या ठिकाणी. तर शेतकरी मित्रांनो, दुसरी कार्यशाळा होणार आहे आपली बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस ठिकाणी. बुधवार लगेच सलग दुसऱ्या दिवशी बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस ठिकाणी मुक्काम पोस्ट बारुळ, तालुका कंधार, जिल्हा नांदेड. मुक्काम पोस्ट बारुळ, तालुका कंधार, जिल्हा नांदेड. आणि ठिकाण आहे महादेव मंगल कार्यालय बारुळ, महादेव मंगल कार्यालय बारुळ, तालुका कंधार, जिल्हा नांदेड. इथले आयोजक आहेत, तुम्हाला संपर्क साधायचा असेल उदय जाधव यांचा नंबर आहे ऐंशी सत्याऐंशी पंच्याण्णव पंचावन्न एकोणऐंशी, ऐंशी सत्याऐंशी पंच्याण्णव पंचावन्न एकोणऐंशी. तर ज्यांना नांदेड जिल्ह्यामध्ये ही कार्यशाळा आहे तर इथल्या जवळचे शेतकरी असेल त्यांनी इथं संपर्क साधा.
तर शेतकरी मित्रांनो, तिसरी कार्यशाळा होणार आहे आपली गुरुवार दिनांक गुरुवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस गुरुवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस मुक्काम पोस्ट अर्धापूर, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. मुक्काम पोस्ट अर्धापूर, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड या ठिकाणी मा जिजाऊ मंगल कार्यालय आहे. मा जिजाऊ मंगल कार्यालय अर्धापूरमध्ये आहे. तिथं आपली गुरुवारची कार्यशाळा होणार आहे. इथं तुम्हाला जिथं ज्यांना यायचं आहे त्यांनी संजय जतकर म्हणून आहेत, त्यांचा मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन बासष्ट चौऱ्याऐंशी अकरा, चौऱ्याण्णव झिरो तीन बासष्ट चौऱ्याऐंशी अकरा, चौऱ्याण्णव झिरो तीन बासष्ट चौऱ्याऐंशी अकरा. आणि दुसरे आहेत रमेशराव देशमुख, यांचा मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव बावीस अठ्ठ्याहत्तर सत्तावीस साठ, चौऱ्याण्णव बावीस अठ्ठ्याहत्तर सत्तावीस साठ. तर ज्यांना अर्धापूर ठिकाणचे जे जवळचे शेतकरी असतील, ज्यांना शक्य असेल तर इथं यायचं आहे. कोणतीही फी नसणार आहे, फ्रीमध्ये असणार आहे, फुकट असणार आहे. चालेल चालेल. तर शेतकरी मित्रांनो, आपली सलग चौथी कार्यशाळा होणार आहे शुक्रवार दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीसला. शुक्रवार दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीसला होणार आहे आपली हिंगोली हिंगोली शहरात होणार आहे. हिंगोली जिल्हा, तालुका हिंगोली शहर आहे, तालुका जिल्हा हिंगोलीच आहे. तर तिथं संत ज्ञानेश्वर माऊली मंदिर मंगल कार्यालय घोटादेवी, स श्री संत ज्ञानेश्वर माऊली मंदिर मंगल कार्यालय घोटादेवी. तर याचे आयोजक आहेत जगन गाडगे. तर तुम्ही जगन गाडगे यांच्याशी संपर्क साधा ब्याण्णव चौऱ्याऐंशी त्रेपन्न सतरा अकरा, ब्याण्णव चौऱ्याऐंशी त्रेपन्न सतरा अकरा, ब्याण्णव चौऱ्याऐंशी त्रेपन्न सतरा अकरा. दुसरा नंबर आहे शहाऐंशी डबल झिरो अडुसष्ट सत्त्याण्णव सत्याहत्तर, शहाऐंशी डबल झिरो अडुसष्ट सत्त्याण्णव सत्याहत्तर, शहाऐंशी डबल झिरो अडुसष्ट सत्त्याण्णव सत्याहत्तर. हिंगोलीच्या जे जवळचे शेतकरी असतील तर तुम्ही इथं या, फ्रीमध्येच कार्यशाळा. तर शेतकरी मित्रांनो, पाचवी कार्यशाळा होणार आहे आपली वाशिम जिल्ह्यामध्ये. पाचवी कार्यशाळा शनिवार दिनांक सतरा जानेवारी दोन हजार सव्वीसला, सतरा जानेवारी दोन हजार सव्वीसला वाशिम जिल्हा, मुक्काम पोस्ट सोयता, तालुका जिल्हा वाशिम, वाशिम जिल्ह्यात सोयता या गावी होणार आहे. श्री रघुनाथ स्वामी सांप्रदायिक भजनी मंडळ सोयता, श्री रघुनाथ स्वामी सांप्रदायिक भजनी मंडळ सोयता, तालुका जिल्हा वाशिम या ठिकाणी होणार आहे. आणि तुम्हाला संपर्कासाठी ज्ञानेश्वर चौधरी, तुम्हाला कसं यायचं असेल, काय माहिती घ्यायची असेल तर घ्या. शहाण्णव सदतीस डबल झिरो नव्वद सत्तेचाळीस, नंबर आहे बघा शहाण्णव सदतीस डबल झिरो नव्वद सत्तेचाळीस, शहाण्णव सदतीस डबल झिरो नव्वद सत्तेचाळीस. या ठिकाणी वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आजूबाजूचा जे असतील स्वतः या ठिकाणी रघुनाथ स्वामी सांप्रदायिक भजनी मंडळ या ठिकाणी आपली मोफत फुकट होणार आहे आपली कार्यशाळा, वाशिम जिल्ह्यात पाचवी कार्यशाळा. तर शेतकरी मित्रांनो, सहावी कार्यशाळा आपला आपली जी आहे ती रविवार दिनांक अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी परभणी जिल्ह्यामध्ये होणार आहे, सोनपेठ तालुक्यामध्ये होणार आहे. तर आपली रविवारी अठरा जानेवारी दोन हजार सव्वीसला मुक्काम पोस्ट कानेगाव, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी, मुक्काम पोस्ट कानेगाव, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी या ठिकाणी हे आयोजक आहेत धनंजय मोकाशे. परभणी जिल्ह्यातील जे सोनपेठ तालुक्यातील जे काही आजूबाजूचे शेतकरी असतील तर यांनी धनंजय मोकाशे यांच्याशी संपर्क साधा. यांचा मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव त्रेसष्ट बेचाळीस झिरो चार सत्याहत्तर, सत्त्याण्णव त्रेसष्ट बेचाळीस झिरो चार सत्याहत्तर. परभणीतील शेतकऱ्यांनी नंबर सा हे करा सत्त्याण्णव त्रेसष्ट बेचाळीस झिरो चार सत्याहत्तर. तर शेतकरी मित्रांनो, सात सातवी जी आपली कार्यशाळा होणार आहे तर ही सातवी कार्यशाळा सोमवार दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीसला परभणी शहरामध्ये होणार आहे. Godavari tractors and Kubota tractors Gangakhed रोडला आहे, ही शोरूम आहे. तर इथं शोरूममध्येच होणार आहे आपली परभणी शहरामध्ये गोदावरी ट्रॅक्टर्स अँड कुबोटा ट्रॅक्टरचं शोरूम गंगाखेड रोडला आहे. या शोरूममध्ये हॉल आहे, या हॉलमध्ये होणार आहे. तर हे शोरूमचे मालक आहेत शिवाजीराव देशमुख. हे शिवाजीराव देशमुख आहे, यांच्याशी तुम्ही संपर्क करा. यांचा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न ऐंशी डबल झिरो, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न ऐंशी डबल झिरो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या सलग सात कार्यशाळा महा मराठवाड्यामध्ये होणार आहेत. तर तुम्ही मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी या कार्यशाळेचा तुम्ही उपयोग घ्या आणि आपले पैसे आपण वाचवूया आणि आपली माती टिकवूया, शेतकरी टिकवूया आणि देश वाचवूया. जय जवान, जय किसान.